Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. तर आज आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. त्याच्या आधी आम्ही तुळजापूरला दर्शनाला जातो आहे, मग नंतर अक्कलकोटला जातो आहे. अक्कलकोटला मी पहिल्यांदाच जाते माझ्या स्वामींच्या दर्शनाला, तर खूप आनंदात आहे मी. तर आम्ही पूर्ण फॅमिली चाललो आहे, तर भेटू आपण आता थोड्या वेळात. नाशिक ते औरंगाबाद हा समृद्धी महामार्ग आहे. तर हा 2-1 वर्षापूर्वी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला तुळजापूरला जाण्यासाठी आम्ही याच रूटने जातो आहे. तर 1.5 तास आम्हाला इथे आता लागणार आहे. नंतर मग आम्ही औरंगाबाद सोडून मग तुळजापूरला जाऊ. तर रस्ता खूप छान आहे, एकदम मस्त. सकाळी सकाळी तर आम्हाला एकदम छान वाटतं या रस्त्याला आणि एकदम चकाचक आहे, खूप मस्त वाटतं आहे. ज्यावेळेस आपण या महामार्गावर एंट्री करतो त्यावेळेस टोल नाका लागतो आणि ज्यावेळेस आपण एक्झिट करतो त्यावेळेस पण टोल नाका लागतो इथे. पण एक आहे, वेळ वाचतो आपला. असं म्हणजे खूप खड्डे वगैरे इकडे तिकडे रस्त्यावर आपल्याला त्रास होतो, तर या महामार्गमुळे आपल्याला आपला प्रवास एकदम सोपा होतो.
प्रॉब्लेम काय ते कॉन्क्रीटच्या.
तुळजापूरला पोहोचलेलो आम्ही आता. पार्किंगला लावली गाडी. आता इथे सगळे फुलं, माळ, ओटी सगळं आहे. आम्ही घरूनच ओटी आणलेली आहे देवीसाठी, साडी वगैरे सगळं. आता चाललोय दर्शनाला. सगळेजण सांगताय 2-2 तास लागताय व दर्शनाला. बघू आता आम्हाला किती वेळ लागतो. सगळे दुकान लागलेले तिथे.
आता पास काढून आलेलो आहे. पर पर्सन 200 रुपये लागलेले आहेत, कारण रांग खूप मोठी असल्यामुळे वेळ पण लागणार आहे त्याच्यामुळे. आणि आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. चला आता आपण दर्शनाला जाऊया. ते उजव्या सोंडेचा गणपती आहे. आतमध्ये आता दर्शनाला जाऊया. आतमध्ये अलाउड आहे का नाही माहीत नाही कॅमेरा. पाससाठी पण खूप गर्दी आहे बघा. देवीची लहान बहीण आहे, लक्ष्मी नरसिंह मंदिर. चाललेले आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मोबाईल आतमध्येच ठेवला. तर आता चला आपण निघूया. दर्शन घेऊन आम्ही सोलापूरला आलेलो आहे आता इथे टेक्स्टाईलला चादरी घ्यायला. तर बघू इथे आता चादरी आवडतात का. इथे शॉप आहे. तर मिस्टर बघताय चादरी.
ठीक आहे, सोबत घेऊन जाते.
झाली आता इथे हॉटेल बुक केलेले आहे. आम्ही सोलापूरला मुक्काम करतोय. चला आता रूममध्ये जाऊया, बघू रूम कसे. हे बघा रूम, स्वीट रूम बुक केलेला आहे आता इथे. इकडे टॉयलेट बाथरूम, टॉयलेट वेगळा, बाथरूम वेगळा असं आहे. फ्रेश झालोय आता आम्ही. आता भूक लागलेली, जेवणासाठी जातोय आम्ही सगळेजण. खूप थकलेलो होतो आज. मस्तपैकी शॉपिंग पण झाली सोलापूरला. चादरी, बेडशीट वगैरे, सोफा कवर खूप छान मिळतं इथे. तर आलं तर नक्की तुम्ही बघू शकता. मसाला पापड खाऊन झाला, आता व्हेज मंचाव सूप मागवलेलं आहे स्टार्टर. जेवणात आता पंजाबी थाळी मागवलेली आहे. इथे फ्लावरची भाजी आहे, डाळ तडका आहे, नंतर इथे मिक्स व्हेज आहे, पनीर, काजू, नंतर जिरा राईस आहे, कोशिंबीर, पापड, पोळी. छान आहे सर.
जेवण करून रूममध्ये आलो आम्ही आता. आता थोड्या वेळ मस्तपैकी गप्पा वगैरे मारतोय आम्ही, मग झोपणार आहोत. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. उद्या आपण सकाळी मग उठून अक्कलकोटला जाणार आहोत, नंतर तिथून गाणगापूर वगैरे. तर बघू आता किती किती होतं. पंढरपूर पण जाण्याची आमची इच्छा आहे. आता एका दिवसात किती स्पॉट आम्ही करू शकतो बघू आता. तर आज तुळजापूरचं दर्शन घेतलं, खूप छान मस्त वाटलं. तर भेटू आपण उद्या अक्कलकोटला जाऊ तेव्हा. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. धन्यवाद.